काहीच हाताशी नसताना सुरू केलेला व्यवसाय आता जवळजवळ 500-600 कोटीचे टेंडर घेण्यापर्यंत येऊन पोहोचलाय. तर या प्रवासातले एक अतिशय महत्वाचे असे टप्पे कुठले?
जवळजवळ 2 ऍक्सिडेंट झाले मोटरसायकलचे.
अरे बाप.
त्यामुळे जरा त्यावेळी घरी राहणं झालं आणि त्यामध्ये सुचलं की आपण काय तर स्वतःच सुरू करू.
आदर्श व्यक्ती किंवा महापुरुष कोण?
महापुरुषामध्ये तर पहिलं नाव घेईन मी छत्रपती शिवाजी महाराज. काय राजे असतील, राजांची कल्पना म्हणजे सामान्य व्यक्तीकडनं होऊ शकत नाही. सिंधुदुर्ग सारखा किल्ला बांधला, आजही कुणालाही पॉसिबल नाही.
खरंय.
जेसीबी आहेत, नवीन नवीन अद्ययावत सगळ्या मशिनरी आहेत, पण पॉसिबल नाही. त्यावेळी त्यांनी घोड्यावरून कसं त्यांनी वर ते दगडं नेली. ग्रेटेस्ट सिव्हिल इंजिनियर त्यांना म्हणायला पाहिजे असं मला वाटतं.
व्यवसाय करू इच्छिणाऱ्या तरुणांना तुम्ही काय सल्ला द्याल?
तुम्हाला तुमचा बिझनेस आवडला पाहिजे. सचिन तेंडुलकरला कधीच वाटणार नाही की तो कष्ट करतोय, कारण ती जी आवड आहे ती, आणि जे आवडीचं आहे ते करा, कष्ट केल्यासारखं वाटणारच नाही.
बरोबर. आवड. वाटणार नाही.
आणि माझ्या मनन ग्रुपची संकल्पना असं आहे की माझ्या कुठल्याही स्टाफला असं वाटू नाही की मी खूप श्रम करतोय. तो हसत गात आणि त्यानं काम केलं पाहिजे.
आजकाल तरुणांमध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाण खूप जास्त वाढलंय, याकडे तुम्ही कसं बघता?
आपल्याकडे बेरोजगारी जास्त आहे, त्यामुळेच व्यसनाधीनता जास्त आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. आता अमेरिकेमध्ये प्लंबरला 3 लाख 4 लाख रुपये पगार आहे, तर इथं प्लंबर डेव्हलप करायला काय अडचण आहे?
होय.
आमच्या भागात बेबी कॉर्न येतो, तो बेबी कॉर्न 70 रुपयाला मिळतो आणि तेच बेबी कॉर्न युरोपमध्ये 880 रुपयाला विकला जातो.
होय. एक्सपोर्टला. बाप.
किती डिफरन्स आहे. हे नॉलेजच नाही आमच्या भागातल्या लोकांना. नुसतं सगळेजण ऊस, द्राक्षबाग याच्याकडेच वळतात.
एकच तर एक
जर तुम्ही कायम प्रेझेंटमध्ये राहिला तर तुम्हाला आहे तिथलं काम व्यवस्थित करता येतं. जसं की संडेला सुट्टी आहे तर तुम्हाला आनंद कधी होतो? सॅटर्डे संध्याकाळी, संध्याकाळी उद्या संडे आहे, उद्या संडे आहे, पण संडे आपण एन्जॉय नाही करत.
सॅटर्डेलाच. नोकरी असेल किंवा व्यवसाय, अध्यात्माची जोड सध्याच्या काळात किती गरजेची आहे?
खूप लोकांना वाटतं की आफ्टर 50 अध्यात्म करावं, त्यावेळी कळेल की आपण 20व्या वर्षी सुरुवात करायला पाहिजे. आणि अध्यात्म जोडीला असेल तर जो होत आहे अच्छे के लिए होत आहे हे तुम्हाला समजायला पाहिजे.